आज शिवसेना प्रमुख धीरदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे दोन्ही बाजूला म्हणजे दोन्ही गटात ही जयंती साजरी होईल आज अंधेरीत उद्धव ठाकरेंची त्यानिमित्त सभा या देशातलं एक महान नेतृत्व आणि अर्थात महाराष्ट्राचे मराठी माणसाचे मानबिंदू हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आज शिवसेना प्रमुख आमच्यात नाही किंवा आपल्यात नाही पण त्यांनी जे स्वतःच विश्व उभं केलं मग मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्यासाठी केलेला संघर्ष असेल या देशातल्या हिंदूंना गर्वानं हिंदू म्हणून जगण्याचा दिलेला मंत्र असेल आणि त्यातून हा जो देश आणि महाराष्ट्र घडत राहील आणि पिढी पिड़े, दोन पिढ्या निर्माण झाल्या हे बाळासाहेबांचं फार मोठं योगदान आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या महाराष्ट्राला स्वाभिमानाची आणि लढण्याची प्रेरणा देण्याचं काम माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आजही पिढ्या बदलल्या महाराष्ट्रातल्या पण येणारी प्रत्येक मराठी पिढी ही माननीय शिवसेना प्रमुखांचं ऋण मान्य करून बाळासाहेबांचा विचारा पुढल्या पिढीला देऊन पुढे जाते माननीय बाळासाहेब ठाकरेंनी देशाला समाजाला आणि महाराष्ट्राला बऱ्याच गोष्टी दिल्या ते कधी सत्तेवर स्वतः आले नाहीत म्हणजे मुख्यमंत्री झाले नाही गव्हर्नर झाले नाहीत केंद्रात मंत्री झाले नाही ही सगळी पद त्यांनी आपल्या सहकारांना आणि सामान्य शिवसैनिकांना दिली सामान्यातल्या सामान्य माणसाला शूर आणि वीर करण्याचं काम हे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे केलं आज हे आपण मग अशी म्हणालात की शिवसेनेचे दोन गट वेगळ्या वेगळ्या सभा वगैरे का घेत आहेत ज्यांना बाळासाहेब ठाकरे माहित आहेत किंवा जे खरोखर बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहेत त्यांना एक गोष्ट समजायला पाहिजे माननीय शिवसेना प्रमुखाने आपल्या उभ्या आयुष्यात कधी शिवसेनेमध्ये वेगळा गट निर्माण केला नाही त्याच्यामुळे गट हा शब्द चुकीचा जिथे मातोश्री आहे तिथे शिवसेना आहे बाकी जर कोणी जसं बाजारामध्ये डुप्लिकेट औषधे असतात बनावट कपडे असतात दुसरे ब्रँड वापरतात आणि काही ठिकाणी बनवतात असे ब्रँड जर बाजारात आले असतील चायना माल शिवसेनेच्या नावानं तर तो तात्पुरता असतो आता दिवाळीमध्ये चिनी फटाके येतात वाद पेटली का नुसती फुसकेर सुटतात वाजत नाही अशा काही गोष्टी गेल्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पक्षाकडून निर्माण झालेल्या कारण स्वतः भारतीय जनता पक्ष चिनी माल आहे त्याच्यामुळे ते चिनी मालाचा पुरवठा माला राजकारणामध्ये करत आलेला असतो पण हिंदू ते सम्राटांची जी शिवसेना आहे ती असल शिवसेना ही मातोश्रीत आहे मातोश्रीतून त्याच निर्णय होतात बाकी कोणाला काय करायचं हे तात्पुरती काल म्हणाल देशाचे गृहमंत्री अमित शहा त्यांनी काहीतरी त्यांना बाळासाहेबांविषयी आज प्रेम आलेलं आहे आणि त्यांनी ट्विट केलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ही बाळासाहेबांना अभिवादन करताना शहांनी म्हटलंय की प्रतिकूल परिस्थितीतही आपल्या तत्वाशी कधीही तडजोड न करणाऱ्या बाळासाहेबांची वैचारिक कटिबद्धता सदैव प्रेरणा देत राहील त्यांना बाळासाहेब ठाकरे माहितच नाही अमित शहाना प्रतिकूल परिस्थितीत आम्ही काय झुंज दिली आणि ही झुंज प्रतिकूल परिस्थितीत आम्ही अमित शहाशी सुद्धा देत आहोत लक्षात घ्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेपुढे जी परिस्थिती निर्माण केली आहे आणि त्या प्रतिकूल परिस्थितीशी सामना करत संघर्ष करत आज आम्ही उभे आहोत ती आम्हाला दिलेली बाळासाहेबांची प्रेरणा आहे नुसतं बाळासाहेब ठाकरेंचं नाव महाराष्ट्रातून मतांसाठी घेतलं म्हणजे ती बाळासाहेबांची प्रेरणा ठरत नाही बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट होते खरे नकली हिंदू हृदय सम्राट नव्हते ते कृतिशील हिंदू हृदय सम्राट हातामध्ये कोणतीही सत्ता नसताना पॉवर नसताना त्यांनी हिंदूंसाठी लढा दिला देशामध्ये आणि त्याचे परिणाम भोगले महाराष्ट्रामध्ये कोणतीही सत्ता नसताना त्यांनी मराठी माणसासाठी संघर्ष केला लढा दिला आणि शिवसेनेसारखी कवच कुंडलं या महाराष्ट्रासाठी निर्माण केली ही कवच कुंडलं जर अमित शहाने आणि मोदींनी तोडली तोडण्याचा प्रयत्न केला त्यांना बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा अधिकार अजिबात नाही मी तुम्हाला सांगतो प्रतिकूल परिस्थिती आम्ही झुंड देतो ही बाळासाहेब ठाकरेंची प्रेरणा आम्ही चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून राजकारणामध्ये थांबलेलो नाही बाळासाहेबांचा एक विचार होता बाळासाहेबांना ढोंग आवडत नव्हतं बाळासाहेब हे ढोंगावर हल्ला करणारे ढोंगाचा प्रतिकार करणारे नेते होते आणि या देशात जे ढोंग सुरू आहे हिंदुत्वाच्या नावानं राजकारणातलं त्या ढोंगाचा प्रतिकार उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना करते हाच बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे तुम्ही जे आज अमित शहाचं ट्विट किंवा मोदी शहाचं ट्विट वगैरे म्हणताय ना माझं त्यांना आव्हान आहे शिवसेनेतर्फे आव्हान आहे संपूर्ण उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेतर्फे आव्हान आहे ही ढोंग बंद करा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्नानं या किताबानं त्यांचा गौरव करा तर तुम्ही खरे ही शिवसेनेची मागणी आहे समजा की हिंदू हिंदुद्ध सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न मिळायलाच पाहिजे गेल्या काही काळामध्ये मोदी शहा आल्यापासून राजकीय स्वार्थासाठी नियम डावलून त्या पदाला योग्य नाही ज्या किताबाला अशा काही भारतरत्न आपण दिलेला आहे पण ज्याने या देशामध्ये खरा हिंदुत्वाचं बीज रोवलं आणि वाढवलं त्या माननीय बाळासाहेबांना तुम्ही अजून भारतरत्न का दिलं नाही हे ढोंगबंद करा बाळासाहेब ठाकरेंची जन्मशताब्दी वर्ष आता दोन हजार सव्वीसला सुरू होत आहे त्याआधी त्यांना भारतरत्न देणं गरजेचं आहे आपण वीर सावरकरांना देऊ शकला नाही हिंदुदय सम्राटांना जर भारतरत्न दिलं तर तो, तो वीर सावरकरांचाही गौरव होईल इतकंच मी सांगतो आणि ही ढोंग बंद करा बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आजही अस्तित्वात अशा पद्धतीनं आहे की योग्य संधी बघून ती तुमच्यावरती हल्ला करेल राऊत आज शिंदे शिवसेनेचा बीकेसी जो मेळावा होतो आहे त्यात काही राजकीय भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आता राजकीय भूकंप आमदार खासदार आता एक... की दावा बरोबर आहे तुमचं तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे मी म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेब आदित्य ठाकरेजी संजय राऊत या तिघांनी त्यांच्याकडे अर्ज केलाय प्रवेश द्या म्हणून तेवढंच बाकी आता की बी के सीच्या त्यांच्या सभेमध्ये आता आम्ही तिघेच प्रवेश करायचो बाकी आहोत बाकी सगळे त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत हां ही हे बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगतात त्यांना लाजा वाटला पाहिजे त्यांना लाजा वाटला पाहिजे निर्लज्ज लोक आहेत ते आजचा दिवस कलंकित करण्याचं काम ते करतात जन्मदिवस हा पवित्र दिवस आहे बाळासाहेबांचा आता त्यांनी जाहीर करावं की उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे संजय राऊत अनिल देसाई अरविंद सावंत अनिल परब खरं का हे जे बाळासाहेबांचे शिलेदार आहेत हे सुद्धा आता आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत दाओस मधून जाहीर करावं ते बसलेत नाही तिकडे उद्योग मंत्री आणि संध्याकाळी आम्ही त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे का पाहिजे तुम्हाला आम्हाला प्रवेश द्या म्हणून आज वाटत नाही का या दावोसचा दाओसचा उल्लेख केला तर मध्ये महाराष्ट्रासाठी विक्रमी गुंतवणूक आणण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांनी केले जवळपास पंधरा लाख सत्तर हजार कोटींचे सामंजस्य करार झालेले आहेत आणि जवळपास सोळा लाख रोजगार निर्माण होणार सोळा लाख होऊ द्या सोळा हजार रोजगार झाला निर्माण नवीन तर मी त्यांचं जाहीरपणे सत्कार करू आहोत आम्हाला आनंद आहे सोळा लाख होणार असेल तर नरेंद्र मोदी वर्षाला दोन कोटी रोजगार देणार होते अजून दोन हजार लोकांना रोजगार देऊ शकले नाही त्यांचे ते केले आहेत आणि परदेशी गुंतवणूक आणायला गेले आणि करार कोणाशी करतायत ते बेडेकर लोणचे कुबल लोणचे ठाकूर लोणचे बरं का अमुक अमुक मसालेवाले उदबत्तीवाले मुंबईतले त्यांच्याशी करार करताना दिसत अहो या देशातले उद्योगपती त्यांच्याशी इथे करार मदार होऊ शकतात ना जिंदाल आहेत रिलायन्स आहे पुण्यातले कल्याणी आहेत त्यांची नावं मी वाचली यांच्याशी करार मदार करायला दाओसला जायची गरज काय दाओसला जाऊन करार कोणाशी केला पाहिजे एलन मास्क केला पाहिजे कोण आहे तो मग किंवा अशा ज्या जगातल्या जागतिक कंपन्या आहेत सगळ्या हां ज्यांची नावं आम्हाला माहीत नाहीत या मराठी माणसाला आमच्या सामान्य माणसाला ती आम्हाला जरा हृदय भरून येईल अरे बापरे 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 असं करू आम्ही काहीतरी इतकी मोठी कंपनी भारतामध्ये येते ॲपल कंपनीचा प्रोजेक्ट आला सॅमसंगचा प्रोजेक्ट आला असे काहीतरी नावं घ्या ना हे लोणची चटण्या पापड हा उदबत्त्या फुलभाजे यांच्याशी करार करता जे इकडले आहेत त्यांच्याशी करार करायला इथे समर्थ आहेत लोक तिथे बीड घालून आणि शर्टाला फुल लावून जिंदाल अंबानी कल्याणी यांच्याशी कसले करार करता ओ महाराष्ट्रातले लोक आहेत ते सगळे काय कोणाला फसवताय तुम्ही हे करार महाराष्ट्रात व्हायचे असतात आपल्या वर्षा बंगल्यावर होऊ शकतात नाशिकला होऊ शकतात संभाईनगरला होऊ शकतात त्यासाठी दाऊसला जाऊन तुम्ही कशाला कर काय करताय काय ते काय करताय तुम्ही लवकरच सांगेन तिथे जाऊन शरद पवार अजित पवार दिलीप पाटील यांची बंद दरवाजा सुरू आहे शरद पवार अजित पवार यांची बंद चर्चा सुरू आणि अलीकडे शरद पवार अजित पवार अनेक कार्यक्रमात एकत्र येतात त्याच्यावरती मी काय बोलू त्यांचं काय कोणता मुद्दा अनेक संस्थांवरती ते सहकार क्षेत्रातल्या शैक्षणिक संस्थांच्या एकत्र आहेत मग ग्रह शिक्षण संस्था असतील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल बारामतीचे त्यांचं प्रतिष्ठान असेल आता ते त्या तसच उत्तर देतील शैक्षणिक संस्थेच्या कामा संदर्भात आम्ही भेटलो बर का असं ते उत्तर देतील सगळे त्यांचे लोक पण आम्ही आमचं लक्ष आहे बीड आणि परभणी प्रकरणी कोण म्हणतात रायगड जिल्ह्याच्या बघून बीड आणि परभणी प्रकरणी पंचवीस तारखेला सर्वपक्षीय मोर्चा आहे त्यात महाविकास आघाडीची नेमकी काय भूमिका आहे शरद पवार उद्धव ठाकरे यांच्यात काही संवाद झालाय का नाही बघून माझ्याकडे त्याच्याविषयी माहिती नाही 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 आपका कोणाची आभार यात्रा ईव्हीएम चे आभार मानणार की पैशाच्या बंडलाचे आभार मानणार आहे ते त्यांना विचारा माझ्याही कानावरती आलेलं आहे त्यांनी एक माणसाच्या उंची एवढे ईव्हीएम यंत्र बनवलेलं आहे आणि ते महाराष्ट्रात ठिकठिकाणी लावून त्या इव्हीएम मशीनचे आभार मानत एकनाथ शिंदे फिरणार आहेत हे माझ्या लक्षात आलेलं आहे आम्हाला समजलेलं आहे ईव्हीएमचे आभार यात्रा ते काढतायत आनंद आहे काढा एक प्रश्न आहे बिहारमध्ये नितीश कुमार नितीश कुमारांनी मणिपूर मधून भाजप सरकार पाठिंबा काढलेला आहे मणिपूर सरकार मधून पाठिंबा काढलेला काढला परत दिला ते नितीश कुमार आहेत आधी काढला मग दिला त्यांना सवय आहे त्यांचा आवडता खेळ आहे तो